Five, four, three, two, one.
अपहरण प्रकरणी चौघांना अटक, लोणंद पोलिसांची कारवाई, जुन्या भांडणातून कृत्य. लोणंद जिंती तालुका फलटण येथील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाचे जुन्या भांडणाच्या कारणावरून अपहरण करून मारहाण केल्याप्रकरणी लोणंद पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्यातील पाचपैकी चार संशयितांना पोलिसांनी अटक केली. लोणंद येथे I T I मधून घरी चाललेल्या मुलाला काळज तालुका फलटण गावच्या हद्दीत फलटण लोणंद रस्त्यावर संशयित मोन्या निंभोरे, अजय सपकाळ, प्रवीण मोहिते, विजय सपकाळ, बंड्या जाधव सर्व राहणार साखरवाडी तालुका फलटण यांनी आपापसात संगनमत करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सोडून दिले होते. या गुन्ह्यातील संशयित आरोपी फरार झाले होते. लोणंद पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी घुले, पोलीस नाईक बापूराव मदने, विठ्ठल काळे, अंकुश कोळेकर, अमोल जाधव यांनी सापळा रचून दोन संशयितांना पुणे ग्रामीण पोलिसांच्या मदतीने व दोन संशयितांना आंबवडे तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथून ताब्यात घेतले आहे. गुन्ह्यातील संशयित आरोपी राकेश उर्फ मोन्या रमेश जाधव वय एकोणतीस, आशुतोष उर्फ बंट्या संतोष जाधव वय एकवीस, दोघे राहणार सात सर्कल, साखरवाडी, प्रवीण किसन मोहिते वय सत्तावीस व सिद्धांत यशवंत बनसोडे वय एकोणीस, दोघे राहणार साखरवाडी यांना अटक केली असून अजय शशिकांत सपकाळ राहणार साखरवाडी हा फरारी आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी उपसंपादक आप्पासाहेब मोहन तांबे, पश्चिम महाराष्ट्र.